पंचवटी परिसरात आढळला मृतदेह, परिसरात खळबळ. नाशिक शहरासह परिसरात दिवसेंदिवस गुन्हेगारीच्या घटनांमध्ये सातत्यानं वाढ होत असल्याचं पाहायला मिळत आहे. शहरातील पंचवटी पेठफाटा परिसरात भरवस्तीत एका अज्ञात व्यक्तीचा मृतदेह आढळल्यानं मोठी खळबळ उडाली आहे. शांतीलाल बरामन आस या व्यक्ती असं या व्यक्तीचं नाव असल्याचं समजतंय. सदर घटनेची माहिती पंचवटी पोलिसांना समजताच पोलीस पथकासह श्वान फॉरेन्सिक पथकानं तात्काळ घटनास्थळी दाखल होऊन पाहणी केली. सदर व्यक्तीच्या डोक्याला जबर मार लागला असल्यानं हा घातपात असल्याचा संशय व्यक्त केला जातोय. तसेच हा व्यक्ती मजूर असल्याचं देखील समजतंय. मृतदेहाजवळ दारूची बाटली आणि ग्लास आढळल्यानं दारू पिण्याच्या वादातून हत्या झाली असल्याचा संशय पोलिसांकडून व्यक्त केला जातोय.
संशयास्पद स्थितीमध्ये एका तरुणाचा एक मृतदेह आढळलेला आहे.
काय प्राथमिक अंदाज आहे आपल्याला?
प्राथमिकदृष्ट्या असं दिसतं की त्याच्या एकच इंजुरी आहे. त्यावरूनच प्राथमिकदृष्ट्या असं वाटतं की कदाचित घसरून पडल्यामुळे डोक्याला लागला असं असं वाटतं, परंतु PM नंतर बाकीच्या गोष्टी क्लिअर होतील. बाकी शरीरावरती इतरही कुठल्याही मारहाणीच्या काही खुणा नाही आहेत किंवा पायातले शूज इंटॅक्ट आहेत, सर्व खिशातलं इंटॅक्ट आहे. प्राथमिकदृष्ट्या पडून झाला असं वाटतं, परंतु PM नंतर गोष्टी क्लिअर होतील. सध्या अकस्मात मृत्यू आम्ही दाखल करत आहोत. PM नंतर आणखी परत त्यामध्ये पुढील गोष्टी क्लिअर होतील.
घातपाताचा संशय वाटतो?
सध्या तरी वाटत नाही, परंतु PM मध्ये आपल्या पुढच्या गोष्टी क्लिअर होतील.
दारूचे बॉटल आणि ग्लासेस पण सापडले.
हो, असं एकंदर वाटतं की दारू पिल्यानंतर त्या ठिकाणी तो कदाचित तरुण पडला असावा असं वाटतं, पण PM नंतरच आपण परत क्लिअर करूया.
सर, माहिती कशी मिळाली? कारण या ठिकाणी बऱ्याच वर्दळीचा परिसर आहे, आजूबाजूला दारूची दुकान आहे.
सकाळी आपल्याला असं मृतदेह मिळाल्याची माहिती मिळाली. त्यानुसार स्टाफ या ठिकाणी पंचवटीचा आला होता आणि त्यांनी येऊन त्या ठिकाणी खात्री केली असता एका तरुणाचा मृतदेह या ठिकाणी पडलेला दिसत आहे.
पुढील तपास पंचवटी पोलीस करतायत. Nine news Maharashtra bureau, Nashik.